हर हर महादेव. मी आणि माझ्या खाकी वर्दीने पाहिलेला हा आजचा दिवस मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. आज सकाळी ड्युटीवर गेल्यानंतर सहजच माझी नजर रस्त्यावर गेली. एक वयस्कर मामा दोन्ही पायाने अपंग होते, हातावर चालत होते. बराच उशीर ते रस्ता क्रॉस करण्याचा प्रयत्न करत होते, पण भरधाव वेगाने येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांमुळे त्यांना रस्ता क्रॉस करता येत नव्हता. म्हणून मी धावत त्यांच्याकडे गेलो आणि थांबून त्यांना विचारले, मामा कुठे जायचंय तुम्हाला? त्यांनी माझ्याकडे ओल्या डोळ्यांनी पाहिले आणि बोलले, बांद्रा स्टेशनला जायचं राजा मला. मी विचारलं, कसं जाणार? त्यावर त्यांनी उत्तर दिले, देवाने दोन्ही पाय घेतले माझे, पण दोन्ही हात अजूनही शाबूत आहेत माझे. जाईन मी माझ्या हातावर घसरत घसरत. मी त्यांना बोललो, रिक्षाने जा. ते पुन्हा माझ्याकडे बघत बोलले आणि म्हणाले, राजा पैसे नाहीत माझ्याकडे, पोटात अन्न नाही माझ्या. मलाही त्यांचा तो स्वर ऐकून रडू आले. आज पुन्हा एकदा माझ्या खाकी वर्दीची परीक्षा होती. मी क्षणाचाही विचार न करता त्या मामांना माझ्या मिठीत उचलून घेतले, एक रिक्षा बोलावली आणि त्यांना रिक्षात बसवून दिले. रिक्षाचे पैसे देऊन मी त्या मामांना जेवण दिले आणि त्यांना सांगितले, हे जेवण पोटभर खाऊन घ्या, काही मदत लागली तर आम्ही आहोत तुमच्या मदतीला, महाराष्ट्र मुंबई पोलीस. आणि तिथेच मामांचा निरोप घेतला. मामांनी गोड स्मित स्मित हास्य देऊन ते त्यांच्या दिशेने रवाना झाले. जय हिंद.